बावनावे रायगड जिल्हा विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये आपले सहर्ष स्वागत. Raigad O V News. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षाचे जिल्हा विज्ञान प्रदर्शन सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केआ बांठिया विद्यालय, नवीन पनवेल, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे दिनांक सोळा ते सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होत आहे. विज्ञान प्रदर्शनासाठी आलेल्या मान्यवरांचे, पदाधिकाऱ्यांचे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेले सर्व जिल्हा परिषद कर्मचारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच आलेल्या विज्ञानप्रेमी मान्यवरांचे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.